कलेक्टरबाई जेव्हा ॲटोरिक्षा चालवायला लागल्या आणि त्यांची ॲटोरिक्षा ही पोलिसांनी पकडली. त्यांची मनमानी कारभार चालू होता हे तिथल्या लोकांनी त्यांना सांगितलं, म्हणून त्यांना पोलिसांना धडा शिकवण्यासाठी स्वतः रिक्षावाल्या बनल्या होत्या. कारण तिथल्या पोलिसांनी तिथल्या लोकांचे जगणे खूपच हलाखीचे केले होते. त्यांची प्रत्येक गोष्टीसाठी ते हप्ता वसूल करत असायचे. चुकी असो किंवा नसो, खरं असो किंवा खोटं असो, पाहण्यासाठी स्वतःच कलेक्टरबाई ह्या रिक्षावाल्या बनून पोलिसांची तपासणी करू लागल्या. सगळ्या ठिकाणी पोलिसांची मनमानी पाहतो. खरं तर जर म्हटलं तर पोलिसांना गरीब जनतेकडून पैसे घेण्याचा अधिकार नाही. कुठेच असं लिहिलेलं नाही की तुम्ही गरिबांना लुटा, पैसे घ्या. तरीही पोलीस त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करतात आणि ते पैसे घेतच असतात. अशी बातमी कलेक्टरबाईंना एका लहान मुलांनी सांगितली होती. कारण तो मुलगा इयत्ता पाचवीमध्ये शिकत होता. तो रिक्षाने चालला होता आणि तो म्हणू लागला होता, माझ्या वडिलांची चुकी नसूनसुद्धा त्या पोलिसांनी माझ्या वडिलांना मारलं आणि त्यांच्याकडून पैसे घेतले. माझ्या वडिलांनी ते पैसे माझ्या आजीसाठी ठेवले होते. दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं आहे. माझे वडील पोलिसांना सांगत होते, मला लवकर जाऊ द्या, माझ्या आईची तब्येत सिरियस आहे. तरी ते ऐकायला तयार नव्हते. त्यांना फक्त तू चुकीचा वागला आहेस आणि उलट्या बाजूनी चालला होतास असं विचारत होते. खरं सांगायला गेलं तर त्या बाजूनीच आमचं घर होतं आणि माझे वडील माझ्या आजीला घाईघाईमध्ये दवाखान्यामध्ये घेऊन चालले होते. गाडीच्या आतमध्ये तळमळत माझी आजी झोपली होती, तरी त्यांना ते आतमध्ये दिसलं नाही. त्यांना फक्त त्यांची वसुली करायची होती. हे ऐकल्यानंतर कलेक्टरबाईला राग आला आणि खरंच काय पोलीस त्यांची मनमानी जास्तच करतात बघण्यासाठी तपास घेण्यासाठी आल्या. एवढ्या एवढ्याशा पोराच्या बोलणं खरं असू शकतं का? एवढा पोरगा तळमळून बोलतोय म्हटल्यानंतर काहीतरी तथ्य असेल म्हणून त्या त्या दिवशी मुद्दामून त्या साईडने गेल्या. कलेक्टर बाईला रिक्षा चालवण्याची आवड होती आणि त्या फावल्या वेळामध्ये त्या रिक्षा चालवायच्या, कारण त्यांच्या वडिलांची रिक्षा ही घरामध्ये होती. त्यांच्या वडिलांचं एका अपघातामध्ये निधन झालं होतं. त्यांच्या वडिलांची जेव्हाही त्यांना आठवण यायची त्या मुद्दामून त्या दिवशी अचानकमध्ये रिक्षा काढून रिक्षावरती बसायच्या आणि चालवत जायच्या. जरा लांबच निघून आल्या होत्या. डोळ्यातून आसू काही थांबत नव्हते, कारण वडिलांची आठवण अनावर झाली होती. त्या दिवशी असं काही घडलं होतं की त्यांना त्यांच्या वडिलांची आठवण सगळी काही वेडं केल्यासारखंच झालं होतं. कारण नवरा म्हणत होता, तुझ्या वडिलांनी एवढी मोठी कलेक्टरबाई झाली आहे, पण तुला घर सांभाळता येत नाही, तुझ्या वडिलांनी शिकवलं नाही का? असं म्हटल्यानंतर कलेक्टरबाईंचा जीव हा थाऱ्यावरतीच राहीना. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी क्रियांश रियल स्टोरी या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी वॉलवर सेट करून ठेवा. धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आमच्यावरती असू द्या. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.